मेरे किसान भाइयों बहनों, जब केंद्र में किसान का हित सोचने वाली।
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांवर कांद्यामुळे रडण्याची वेळ, बाजारभाव नसल्यामुळे शेतातील खर्चही निघेना. अवकाळीचं संकट ओसरलं, आता पुन्हा उष्णतेचा भडका. पुढच्या दोन ते तीन दिवसात विदर्भात उष्ण लाटेचा इशारा. यंदा भरपूर पाऊस होणार, राहता येथील वीरभद्र यात्रेतील भाकीत. उजनी धरण पाण्याच्या पातळीत लक्षणीय घट, शेतकऱ्यांना पाणी जपून वापरावे लागणार. तूर खरेदीत कर्नाटक अव्वल, Maharashtra सातव्या क्रमांकावर. नांदेड जिल्ह्यातील ऐंशी लघु प्रकल्पात बावीस टक्के पाणीसाठा. बाजरीचे पीक येते मळणीवर, पेरणी क्षेत्र यंदा स्थिर. सोलापूर जिल्ह्यातील एक हजार पंचवीस सरपंच पदासाठी निघणार आरक्षण सोडत. खानदेशात गहू पीक मळणी पूर्ण. पीक विम्याचे सतराशे दोन कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आठवड्याभरात येणार. राज्यातील ऊस गाळप हंगाम आटपला, साखरेचं उत्पादन घटलं. नांदेडला प्रशासन गप्प, विमा कंपनीचे मौन, नुकसानग्रस्तांना विमा परतावा कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. यवतमाळला खरीपात पाच लाख हेक्टरवर कपाशीचा पेरा तर अडीच लाख हेक्टरवर सोयाबीनचा पेरा होण्याचा अंदाज. अहिल्यानगर जिल्ह्यात तीन दिवस उष्णतेची लाट. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.